marathi vyakaran प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी कोणती? योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, तीक्ष्ण विरुद्ध धारदार ही समानार्थी शब्दाची जोडी होईल. तीक्ष्ण याचा अर्थ धारदार. प्रश्न दुसरा, खालील पर्यायातून ध्वनिदर्शक शब्दांची चुकीची जोडी शोधा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, हंसाचा केकारो ही चुकीची जोडी आहे. हंसाचा कलरव असतो. इतर पर्यायातील जोड्या बरोबर आहेत. प्रश्न तिसरा, तृतीय विभक्तीचे अनेकवचनी प्रत्यय खालीलपैकी कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, नि शी ई ही. तृतीय विभक्तीचे एकवचनी प्रत्यय ने ए शी आहेत. प्रश्न चौथा, पुढील शब्दांपैकी तत्सम नसलेला शब्द कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, घाम. घर्म हा तत्सम शब्द होईल. इतर सर्व तत्सम शब्द आहेत. प्रश्न पाचवा, पुढील पर्यायांपैकी गुणवाचक विशेषण कोणते ते ओळखा. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, लबाड. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.